शाहूवाडी तालुक्यातील चरण इथं स्फोटकांच्या साह्यानं रानडुकरांची बेकायदेशीर शिकार करणाऱ्या तिघांवर शाहूवाडी वन विभागानं कारवाई केली आहे. या प्रकरणी संशयित आरोपी साहिल उर्फ कार्तिक अशोक लाड वय तेवीस, राहणार चरण, तालुका शाहूवाडी, युवराज उर्फ ज्योतिराम विठ्ठल पाटील वय शेहेचाळीस आणि विजय उर्फ राजू भगवान नायकवडे वय सत्तेचाळीस, दोघे राहणार सावर्डे उर्फ सातवे, तालुका पन्हाळा यांना अटक करण्यात आली आहे. या तिघांना शाहूवाडी न्यायालयानं चार दिवसांची वन कोठडी सुनावली आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी वन विभागाला चरणगावच्या हद्दीत रानडुकरांची शिकार झाल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील आणि सहाय्यक वनसंरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकानं कारवाई केली. या प्रकरणाचा शोध घेत असताना साहिल लाड याला ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्या कबुली जबाबातून युवराज पाटील आणि विजय नायकवडे यांची नावं समोर आली आहेत. पथकानं तिघांच्या घरांची झाडाझडती घेतली असता रानडुकरांचा सुळा दात, मोठा सुरा, गॅस शेगडी, बारा जिवंत स्फोटकं, गोळ्या आणि तीन मोबाईल संच जप्त करण्यात आले. संशयितांनी स्फोटक गोळ्यांचा वापर करून शिकार केल्याची कबुली दिली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.